तर माझ्या अंदाजे फूट 2 फुटाचे असतात. सकाळी म्हणून दिसता बऱ्यापैकी होऊन दे जरा. नमस्कार मंडळी, मी कोकणी व्लॉगर स्वागत करते माझ्या व्लॉगात. तर मंडळी, आजचा व्लॉग थेट चालू झालेला असा घराच्या पाटल्यारसून. आणि घराच्या पाटल्यारसून कशा, तर तुमका मागच्या वेळेक दाखवलेलं आहे की तवशी वगैरे लावला, ढाका मारला. तर आता काय धरला की नाही बघू नको की नाही, तर त्या बघूसाठी आज जरा जाऊया आपण. तर मी तो मिनी व्लॉग वगैरे केलेला आहे तवशांका ढाका मारताना किंवा अजून काय काय वाली वगैरे दाखवलेलं आहे. तर ते आता वायच वायच काही धराक लागले. म्हाळ आमच्या आता कोकणातले जवळ इलं, तर तवशांची गरज लय असता. तर आताशी तवशी धरली आहेत का बघूया. यंदा जरा तवशांनी काहीतरी धोकोच दिलो दिसता, कारण की यंदा तेवढी काही तवशी दिसत नाही होती. आता काहीतरी वायच वायच बारीक बारीक येतात. तर चला आता आपण जाऊया आमच्या पाटल्यारसून. आता फुडल्यारा केलं आणि फुडल्यारा केल्यानंतर तुमका आजूबाजूला जरा दाखवत आहे. तर आम्ही फुला वगैरे लावलेलो माहीत आहे ना, तुमका दाखवलेले आहेत आपण लोकांमध्ये. तर ही फुलांची आता मस्तपैकी झालेली आहेत, भारी वाटतात फुला. तर घराच्या बाजूला लावले, आता जरा फुला धरू लागलेली. तर वेगवेगळी फुलं होती, प्रत्येक कलर वेगवेगळ्याची. तर बघू शकता, बघू एकदम फुलं एकदम भारी वाटतात, गुलाबी गुलाबी सगळा खळ्याक एकदम शो इलेलो आहे या फुलांमुळे. त्यानंतर तुमका सांगितलेलं की काकांनी आमचे कलमा बांधतात घरात, तर कलमा बांधलेली सुद्धा आता जरा बऱ्यापैकी झाली दिसतं. तर कलमा तुम्ही बघू शकता, कशी वाटतं ते कमेंट करून नक्कीच सांगा. पण तवशाच्या वेलाच्या थंय आता बघूया तवशी काही दिसतात काय. तर पहिलाच या बघा एकदम बारक्या तवसा दिसता, अजून मोठा झालेला नाही. तर अजून काही दिसतात काय बघूया. एकदम बारकी बारकी आहेत अजून. या बघा त्यातल्या त्यात ह्या याक मोठा जरा दिसता दिसता बऱ्यापैकी. होऊन दे जरा, म्हाळ आमचं जवळ येता, 25 सारखे म्हाळ आता. तर बघूया तोपर्यंत किती धरतात ती. डायरेक्ट यालाच जाते खाली. अजून अजून खंय दिसता ह्या याक अजून अजून बारकेत, याक मोठा दिसत नाही तवसा. अजून इथे बघा एकदम केदी केदीची ती बघू शकता, एकदम बारकी आहे. चवी कशी आहे ता माहीत नाही. तर याक जरा काढूया बारीकसा हळूच. तवसा बारक्यासा काढलंय, आता जरा खातंय जरा मस्तपैकी. मस्त वाटतं तवसा, एकदम भारी वाटतं. बारक्या अजून, पण आता बघूया अजून मोठी तवशी, अजून मोठा तवसा तसा झालेलाच नाही यंदा. तशी तवशानी धोकच दिल्याने फुला नुसती धरली आहे जरा. आता खाऊया जरा, एकदम भारी लागतं, काय बघू नको, मस्तच.
जरा चढणीक जाऊया, वाली दाखवते तुमका कशी हत. तर वाड्याच्या वरच्या साईडीक लावलेले हत. तर बघूया, सकाळीच पप्पांनी एक दाखवले होती, एकदम मोठी होती. आमका पकू गेले की सरप टोळया म्हणून. तर आता बघूया हकडे हत काय अजून. कारण का आणि येलिंगा काय झाला काय कळत नाही, यंदा जास्त काय तसा धरलेला दिसत नाही. तर आता फायनली बघतोय हकडे एक दिसता, तर थांब दाखवते तुमका. वाल तशी मोठी आहे एकदम, बघू शकता. तरी नाही म्हटलं फुटभराची हा वाटता. बारके बारके आहेत, बाकीचे एकदम बारके बारके आहेत. अजून होऊचे आहेत तसे, पण हत वाली हत. पण ते काय एवढा काय यंदा जास्त काय दिसत नाही, तरी पण फुलाच तेवढी सगळीकडे, एवढा काय फुललेला नाही. आता कधी धरतत आणि कधी गावतत ती बघूया. अरे पप्पानी हीच ती वाल दाखवली नाही ती केवढी मोठी आहे बघा, एवढी एवढी लय मोठी दिसता आहे ना. तर माझ्या अंदाजे फूटभर 2 फुटाची असतात. सकाळी म्हणत होते सरप टोळी म्हणून. तर ही बघा. तर मंडळी कशी वाटली फुला म्हणजे तवशी वगैरे धरलेली? अजून तरी पण तेवढी नाही, तर अजून धरली मोठी वगैरे झाली तर तुमका दाखवतले. आणि तर कसं वाटलं व्लॉग कमेंट करून नक्की सांगा. आणि कोकणातल्या तुमका असं सगळं दाखवीत राहतलं. आणि चॅनलला जर नवीन असला तर सबस्क्राईब करूक विसरा नको. आणि मंडळीनो तुमच्याकडे पण तवशी वगैरे धरली आहेत की नाही नक्की सांगा.